आवाज असो काढा की डायरेक्ट मुंबई महाराज की पहिले मग मा, मार भाई उनून मार याडी उन्ह मग क्षमा याचना करू चु कारण की आपण म पहिले जालनाम गोवता बी आपण भाईने भेटे ते उन्हून भेटेर बाद मग सो लेट एगो वर्षावर मग क्षमा याचना करू चेकन मालमचा बा आता आपण कसे सारु झुट मेले जा आज आता आयर कारण फक्त आत्राच कि जे समाज आपण तांडावस्ती माय कशा प्रकारे जगरोच फक्त आपण जगरेचा कारण मालमच आयवाळे काळे माय आपण तो काही आजो कोणी हो आयवाळे काळे माय आपले जे शिजाबरच आपण जे बालबच्च्या जे समाज भविष्याचं उलून कते तरी एक आचो आयुष्य भेटू हेर सारू ई लडा चालू छ चा। इ लडा कई आजी खतम कोनी हे वालो जत जत समाज रो कार्यक्रम रियो व त तो पुरे समाज रो पण एकजुटी ती आणो ही घणो महत्व रो र छे जते स्थानी सरकार ने आपण जो पण ताकत दिखाई नी वते स्थानी सरकार काही आपणे हुंड्याक झुकिया रोख कोनी समाज मायरो आपण एक मनकार किंमत काहीच मत मेन कुचो प्रत्येक मन एक मनक्यान काही वाटत भैमान एकले ती काही आळस ही एकले मनक्या मालम काही आपण सोपते पाच मनक्यान थांबाडस तो आंगेर सभा माई आयवाळे सभा माई एक सभा आपण महाराष्ट्र भरे माई एकच आज करायचं की भूतो ना भविष्य आवेस्ता करा ही हो कोणी सायन्स काहीच मालमच काही आबाळी धोळ्याच आयवाडे काळ्या माहिती धरती धोळ करायच्र काढलो आणि प्रत्येक तांडे जे वेळेस शिजाभरून शिकाय सारू होडी बाप साठाण जाऊ फक्त हो मालामच काही एके सिटी मय शिकेन आहे वो सिक्के वाले शिजाबरून मालम रहच की वो कुज अग्रे समाज माई जे वेळेस एके एक मार्केट लिस्ट नाम कट च वो छिजाबरून मालम च की आलक्षण मळतो काहीच आज आज, आज... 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 समाज र घणे लोगो कन सो सो एकर जमीन री मारे भियाव तमीने एक वाद गुजु सो एकर कोणी हजार एकर जमीन रेत पण तमार एक नही तो दी पिडिस ताणीच जमीन है रेवा च प्रॉपर्टी रेवाच जिंदगी भरेर जर कमाई येत होई आप एस टी आरक्षण च आणि ही जगात मोठ कमाई रेवाच कत्राई काय हवं तो आपले लढेरच उ लेनात रेरच ही ले ही लढाई फक्त आपे राज्य सरकार सोबत शेत आत्रा ध्याने मरा काढलो ही लढाई आपले दिल्लीन जानतानी होते ती जे आपण हक्केरोच वू खोसन लायच आपण केरी कन ती भीक मांगेर घरात शेत आपलं समाजम कराय सांभळे जो काही गोरमाटी समाजर कोई धिक वगैरे मांगज करत नाही कर्जे ती खाया साठा तोडन जा कधी मजुरी आपण स्वतः सन्माने ती समाज मध्ये आपण बंजारा समाज आयवाळे काळे माई समाजेर ताकद जर आपण पुरे महाराष्ट्रभर धकाळे ये तरी पण आज मालोमचं काही जालना बी लाख येथील लोक जमा ये बीडे लाख येती लोक जमा ये काळे अब प्रत्येक जिल्हा में, में हनु मोर्चा चालू पण एक एक मोर्चा अस काढायच कि पुरो महाराष्ट्र कोणी पुरो भारत देश हादरींच्या लात्रा ध्याने काढ मग मा पूर्ण महाराष्ट्र दौराकडे अडोचू प्रत्येक तांड्या जाळवच मार बेने न मार याडी न मार बापे न मार भाईना चेक्यान भेटे अडवतो पण जे धर्म एक तारीख किव काय हो एक तारीख आहे ना कत्रही काम रेत जिंदगी मारो कत्रही महत्व काम रेत वो तारीख आहे ना आपले पुरे भारत देश काळे ताकद रे काढायचं फक्त तम तयारी रे काढो आहे सनी तयारी आपले महाराष्ट्र गदारच नाही पांढरे धळो करायचं आणि आम्ही जो पण सन्माननीय व्यासपीठ

जत्रा बी विधानसभा मार आमदार खासदार मंत्री, मंत्रिमंडळ त्यांना माझं आव्हान आहे आता लेटर वगैरे हो देऊन तुम्ही आम्हाला पाठिंबा दिलाय येणाऱ्या हिवाळी अधिवेशन मध्ये जो आमदार जो खासदार आमच्या समाजाचा मुद्दा नाही उचलणार त्याला आम्ही निषेध करणार एवढं लक्षात ठेवा ते लेटर वगैरे घेऊन गे। का आम्हाला मुंबईला आमदार निवासात राहायचं राहायला जायचं नाहीये जे आमच्या हक्काच हे तुम्हाला पण माहिती पुऱ्या देशाला आहे तुम्ही पुऱ्या प्रशासनाला सांगा मंत्रिमंडळाला सांगा की आज जर तुम्ही आमच्या जीवावर आमदार होऊ शकता खासदार होऊ शकता तर आम्ही ते खाली पण आणू शकतो एवढं लक्षात ठेवा त्याच्यामुळं महाराष्ट्रातले जेवढे आमदार खासदार मंत्रिमंडळे त्यांना मी विनंती करतो की आमचा समाज तुमच्या पाठीमागे आतापर्यंत राहिलेला आहे आता, आता तुमची गरज आमच्या समाजाला आहे येणाऱ्या हिवाळी अधिवेशन मध्ये जो आमदार आमच्या समाजाबद्दल मुद्दा उचलणार नाही त्याला आम्ही पूर्णपणे निषेध करणार एवढं